प्रमाणात किती लोक जाणार आहे आणि कशा प्रकारे नियोजन आहे पूर्ण?
आपण बघितलं, हजारोच्या संख्येने नाशिक शहर जिल्ह्यातून महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी हे सर्व महाविकास आघाडीचे पक्ष मुंबईकडे निघालेले आहेत. जी मतचोरी केलेली आहे, जे शहाण्णव लाख मतं वाढवले आहे, ते कमी करण्यासाठी, निवडणूक आयोगाला रकान्यावर आणण्यासाठी, भारतीय जनता पार्टीला धडा शिकवण्यासाठी की तुम्ही मतचोरी करून निवडून येतात आलेले आहात, पुढे तुम्हाला यायचं आहे, ते थांबवण्यासाठी खरा हा मोर्चा आहे.
मोर्चाला तुम्ही निघाला आहात, पण मोर्चा तरी होणारच आहे, पण स्थानिक पातळीवरती सुद्धा लक्ष द्या अशा पद्धतीचे आदेश राज ठाकरेंनी दिलेला आहे. स्थानिक पातळीवरती काय करणार आहे आपण?
अहो, जनताच आता आमच्या बरोबर आहे.
हां.
भारतीय जनता पार्टीच्या महा महायुतीच्या विरोधामध्ये असं मतं चोरून निवडून येतात, कायदा सुव्यवस्था बिघडतात, लोकांच्या शेतकऱ्यांवर अन्याय करतात. तुम्ही बघा ना, आता त्र्यंबक रोड असेल, शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, लोक त्यांच्यावर नाराज आहे. त्यामुळे आता सगळी जनता महाविकास आघाडीबरोबर, महाराष्ट्र निर्माण सेनेबरोबर आहे. आता त्यांना माहिती आहे आपल्या बाजूने लढणारे हीच लोक आहेत, हा पक्ष आहे. त्यामुळे आम्ही जनता आता खुश आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हजारोच्या संख्येने कार्यकर्ते आम्ही मुंबईला निघालेलो आहोत. आमचे काही पदाधिकारी ट्रेनने चाललेले आहेत, काही काही पदाधिकाऱ्यांनी स्वतःच्या गाड्या काढलेल्या आहेत आणि काही पदाधिकाऱ्यांना आम्ही गाड्यांची व्यवस्था करून दिली आहे. एकंदरीत बघता शहरातून आणि जिल्ह्यातून आम्ही हजारोच्या संख्येनं कार्यकर्ते आम्ही मुंबईसाठी रवाना नि- झालेलो आहोत. आपण बघताय की किती जोश आहे कार्यकर्त्यांमध्ये, की सामान्य जनतासुद्धा या सगळ्या गोष्टीला त्रस्त झालेली आहे की मतदार यादीमध्ये जो काही घोळ आहे हा घोळ कायमस्वरूपी संपला पाहिजे. त्यासाठी हा सत्याचा मोर्चा आहे आणि यासाठी आमचे सगळेचे सगळे कार्यकर्ते एकदम जोशामध्ये आम्ही मुंबईला निघालेलो आहोत.